माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनानं महिलांसाठी सुरू केली असून अर्ज भरण्याची मुदत 31 जुलैपर्यंत आहे, जेणेकरून रक्षाबंधनाला महिलांना आपल्या पहिल्या अनुदानाचे वितरण करण्यात येईल. म्हणून सर्व महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरावा असं आवाहन आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित यांनी केले. रक्षाबंधनाच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुदानाचे वितरण होणार आहे. त्यामुळे महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरावा. 1 ऑगस्ट नंतर भरलेल्या फॉर्ममधल्या त्रुटी दूर करून महिलांना या अनुदानाचे वितरण करण्यात येणार आहे. परंतु ही योजना अशाच प्रकारे सुरू राहील. ज्यांना 31 जुलैपर्यंत फॉर्म भरता आला नाही त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकतात. 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला त्यानंतर तपासणी करून अनुदान वितरण करण्याचे पहिले विधानसभेची आचारसंहिता लागल्यास अनुदान वितरण करता येणार नाही. त्यामुळे महिलांनी 31 जुलैपर्यंत लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य शासनानं आमच्या महिला भगिनींसाठी सुरू केलेली आहे. ही या महिन्यापासून सुरू होणार असून त्याचे अर्ज भरण्याचे मुदत आपण पहिली मुदत 31 जुलैपर्यंत दिलेली आहे. कारण 31 जुलैला ही याच्यासाठी दिली आहे की आपण रक्षाबंधनाला त्या भगिनींचे फॉर्म येतील, त्यांचे आपण 1 तारखेनंतर स्क्रुटिनी करणार आहोत आणि जे स्क्रुटिनी करून जे पात्र होतील त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे 3000 रुपये आपण पहिला त्यांना त्या ठिकाणी वितरित करणार आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आपण ही 31 जुलैपर्यंत फॉर्म भरून 1 तारखेनंतर स्क्रुटनी करायचं याच्यासाठी म्हणतो की भगिनींना आपण रक्षाबंधनाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण मुंबईहून सर्वांना आपण पहिला अनुदान वितरित करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या प्रोसेस चालूच राहणार आहे. आपण दुसरं म्हणतो आहे की 31 ऑगस्टपर्यंत उरलेल्यांनी फॉर्म भरायचे, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या भगिनींना सुद्धा देता येईल. कारण त्याच्यानंतर निवडणुका लागतील तर एखाद्या वेळेला